Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर काल शूट केलेत सॉन्ग मी, त्याच्यामुळे आज कानातले ते काही काढलेच नाही. सगळ्यात आधी गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तसेच ठेवलेले आहेत, आता काढेल थोड्या वेळाने, फ्रेश वगैरे होईल. फ्रेश झाली आहे, आंघोळ वगैरे बाकी आहे. हजबंड गुजरातला गेलेत, त्यांची ट्रिप होती कंपनीकडून, तर मग ते ट्रिपला फिरायला गेले. ते आज येणार आहेत, काल गेले होते पण आज येणार आहेत. त्यांना बोलली एखादी साडी आणा गुजरातवरून, त्यांना काय वेळ नाही भेटला, गेलेले ते पण एक छोट्याशा छोट्याशा गावात गेलेले, तिथे दुकानं होते ना तिकडे गेलेले. मग तिथे ज्या म्हणजे आपल्या इथे ज्या साड्या होत्या त्या साड्या तिकडे होत्या. तर मग मी त्यांना बोलली एक काम करा, नका आणू, जेव्हा तुम्ही प्रॉपर मार्केटमध्ये जाणार तेव्हा साड्या घेऊन या, म्हणजे एखादी साडी घेऊन या. चांगलं आहेत गुज गुजरात म्हटल्यावरती साड्यांची क्वालिटी आणि साड्या म्हटल्यावरती साड्यांसाठी खूप फेमस आहे गुजरात असं मला वाटतं. तर ते येणार आहेत आता, ते येतील आता दोन एक दोन तासामध्ये. बोलले मला की मी येतो उद्या असं. तर तोपर्यंत मी आता करते नाश्ता. नाश्त्याला बघा मी काय बनवलंय, मला दाखव. बघा ही चाय, हे बघा ही चाय आणि ही चपाती आहे तुपामध्ये मी केलेली चाय गल्लास भरून. सो या सगळ्यांनी नाश्ता करायला भेटूयात आपण पुढे. बघा हा आज स्कूलला गेला नाही. स्कूलला न जाण्याचं कारण असं आहे की हां ही कठीण, ह्याचं म्हणणं असं होतं की टीचर याला होमवर्क देत होती, तर हा हां माटी मागून पण दाखवून दे, बघून घ्या याची कटिंग तुम्हाला दाखवतोय.
कसं कापलं?
हे बघा अशी कटिंग केली. तर याचं म्हणणं असं आहे की टीचर याला जेव्हा होमवर्क देते तेव्हा हा बोलतो की मला दिसत, असं करून बोलतो बोलतो मला दिसत नाही. तर ती आम्ही काल म्हणजे मी त्याला काल स्कूलमध्ये घ्यायला गेली तर टीचर बोलली याचे केस कापा आधी, कारण की आम्ही याला काही पण अभ्यास ब्लॅकबोर्डवर लिहून दिला तर हा बोलतो की मला काहीच दिसत नाही. तर अभ्यास न करण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे पहिलं हे. तर असे कारणं तर रेडी होतच असतात. अभ्यास जर नसेल करायचा तर ते आपल्याला माहितीच आहे, आपण त्यातून गेलेलो आहे.
तर सगळ्यात आधी पोरांचे तुम्ही केस कापा, जेणेकरून त्यांनी ते कारण नाही दिलं पाहिजे की केसांमुळे मला दिसत नाही. सो आता बघा ह्याची कटिंग अशी करून आणली.
आम्ही आम्ही स्कूल
आता काय रिझन देणार अभ्यास न करायचं?
आता स्कूल नाही घेऊन गेलो.
हा
स्कूलला घेऊन नाही गेलो.
कसा दिसतोय तू? चांगला दिसतोय का आता? आता अभ्यास, आता स्टडी दिसेल ना तुला अभ्यासाची, दिसेल ना का नाही दिसणार?
दिसन.
इकडं बघून बोल, दिसेल ना?
दिसन.
मोठ्याने बोल की दिसेल ना?
हा.
आता टीचरला बोलणार की टीचर मला दिसत नाही ब्लॅकबोर्डवरचं.
हम्म.
चटाचटा बंद कर,
हम्म.
बोल ना टीचरला.
हम्म.
हम्म
हम्म.
कटिंग करायला मला घेऊन गेलाय, कारण की माझे मिस्टर गेलेले आहेत गुजरातला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर तिकडे गर्दी होती, तर मी बोलली मी घरी जाऊन येते. तिथे बसला एक तास आणि शेवटून कटिंग केलीच आणि जी करायची होती तीच केली. बघा शाळेतले हे मुलं कटिंग बघा ह्यांची, ही अशी कटिंग केलेली. तर मग आता बघू त्याला उद्यापासून दिसलं तर ठीक आहे, नाही दिसलं तर मग पूर्ण टकलंच करते आता, पूर्ण पूर्ण टकलं करून टाक.
बैगन.
तुला उद्यापासून जर स्कूलमध्ये काय दिसलं नाही तर डायरेक्ट टकलं करून टाकते, चालेल ना?
हम्म.
टकलं केलं चालेल का नाही?
हम्म.
हा इकडं बघ,
हम्म. हा.
टकलं करू ना?
नको.
मला परत टीचरची कंप्लेंट नाही आली पाहिजे, हा लिहित नाही, अभ्यास नाही करत. येणार नाही ना? का येणार?
हम्म.
हा मग तेच बोलली, अभ्यास करणार ना. आणि आज गेला नाही शाळेत त्याच्यामुळे, तर मी पण पाठवलं नाही, कारण की संडे गेला, दिवस गेले, मग परत म्हटलं टीचर ओरडतील की तुम्ही कटिंग नाही केली. शेवटून म्हटलं मग आपणच जावं आणि कटिंग करून आणावं त्याची. मला काय ते मुलांच्या कटिंगमधलं एवढं कळत नाही फारसं, पण ठीक आहे. मी त्यांना बोलली की इधर से बारीक कर दो और इधर का थोडा बारीक कर दो. <laughs> तर मग त्यांनी दिली अशी करून. तर तो अशीच करतो I think. म्हणजे त्याला आम्ही जिकडे म्हणजे त्याचे पप्पा नेतात तिकडेच मी घेऊन गेलेली, तर त्याला माहिती की त्याची कटिंग कशी करतात. तर त्याचे पप्पा जरा जास्तच बारीक करतात, जास्त बारीक केल्याने त्याचं हे तोंड आहे ना जरा जास्त मोठं दिसतं डोक्यामुळे, आणि थोडे केस असते तर थोडं चेहरा त्याचा हे दिसतो, नाजूक दिसतो. तर मग ही अशी केलेली आहे, तुम्हाला कटिंग तर दाखवलीच त्यांनी. तर मग बघू आता जाईल शाळेमध्ये, बघू आता टीचरला तो काय बोलतो. टीचरांना मी परत विचारेल की टीचर आता यांनी कटिंग केलेली आहे, तुम्ही सांगा मला अभ्यासाचे काय कारण देतोय, अभ्यास करतोय की नाही करतोय म्हणून. सुट्टी काय बोलतो, सुट्टी आहे तुला? कोण बोलतो तुला सुट्टी आहे?
कोण बोलले तुला सुट्टी आहे?
हा.
कोण बोलले सुट्टी आहे?
मला माहित, केस कापल्यानंतर कलर टाइम लागतो.
लय टाइम लागतो.
आणि सुट्टी आली.
मग टीचरने तुला सुट्टी दिली? केस कापायला खूप वेळ लागतो म्हणून टीचर बोलली तू सुट्टी घे. ह्याला टीचरने सुट्टी दिली आहे. ऐका याचा आता, ह्याला स्पेशल केस कापण्यासाठी टीचरने सुट्टी दिली आहे ना रे? काय बोलली टीचर तुला?
हा. तिथे
काय बोलली तू सुट्टी घे? हा,
सुट्टी.
सुट्टी घे बोलली टीचर तुला. काय म्हणली? केस कापतोय तू सुट्टी घे असं बोलली टीचर. खोटं बोलतोय. विचारू मी टीचरला?
नको.
विचारते ना मी, कॉल करते. टीचरचा नंबर आहे माझ्याकडे.
कसं माहिती तुला?
मला बरोबर माहीत पडतं, माझ्याकडे टीचरचा नंबर आहे. करू कॉल टीचरला?
नको.
खोटं, स्कूलला जायचं नाही म्हणून सरळ खोटं बोलतो ते केसांसाठी. टीचर बोलली की तू सुट्टी घे. स्कूलमध्ये जायचं नसतं कारण की दिवसभर अडकून असतो ना स्कूलमध्ये. बाराला जातो, संध्याकाळी सहा वाजता घरी येतो. सहावरना सहा वाजता आल्यानंतर मग संध्याकाळी परत सातचा क्लास असतो. सातला क्लासला गेल्यानंतर डायरेक्ट नऊ वाजता घरी येतो. आणि मग घरी आल्यानंतर अर्धा एक तास थोडा खेळला की मग अभ्यासाला बसायचं असतं पुन्हा. बरं, शाळेतून आल्यानंतर पण सहाच्या नंतर फ्रेश वगैरे झाल्यावर त्याला अभ्यासाला बसायचं असतं. आणि तो अभ्यास असतो क्लासचा, तो अभ्यास करायला पण त्याला वैताग येतो कारण की तो ऑलरेडी शाळेतून जाऊन आलेला असतो. तो एवढा सध्या गुंतवून ठेवलेला आहे त्याला, कारण की तो बाहेर पडला ना तो खूप मस्ती करतो. तुम्ही बघितलंच त्याच्या बोलण्यावरनं. लगेच त्याला टीचरने सुट्टी पण देऊन टाकली है ना. लगेच टीचरने त्याला सुट्टी दिली, बाबा तू सुट्टी घे. खोटं बोलतो ना माझ्याशी? खोटं बोलतो का? टीचरला कॉल करू? बघू मी आता याच्या टीचरला कॉल करते आणि टीचरला कॉल करून विचारते याला तुम्ही सुट्टी दिली. हा, काय बोलतोय आता?
सॉरी मम्मी. सॉरी.
कशाला सॉरी बोलतोय?
सॉरी.
सॉरी कशाला बोलतोय आता?
आता नाही बोलणार सुट्टी.
इकडे बघून बोल.
आता नाही सुट्टी घेईन.
आता सुट्टी नाही घे, खोटं नाही बोलणार असं बोल.
नाही बोलणार पोटा.
हम्म?
नाही बोलणार पोटा.
मग सॉरी कसं बोलतात?
सॉरी.
हा, आता खोटं बोलणार इथून पुढे?
नाही.
नक्की?
हम्म?
आ
हम्म.
हा बोलणार?
हा.
बोलणार खोटं?
नाही बोलणार.
मग तुला तेच विचारते. मग टीचरला कॉल करू नको ना?
हम्म.
नक्की नको करू का?
नक्की.
बघा, नक्की ना?
हम्म.
बरं मग टीचरला पण सॉरी बोल.
हम्म.
टीचर बघत असेल तुझा व्हिडिओ तर टीचरला पण सॉरी बोल.
हम्म.
बोल सॉरी. हो काय
टी हा सॉरी.
बोल टीचर सॉरी, खोटं बोलणार नाही.
टीचर सॉरी नाही बोलत.
हां मोठ्याने बोल, ऐकायला येत नाही मला.
टीचर मला सॉरी, मी मोठा बोलेन.
खोटं नाही बोलणार. काय खोटं नाही बोलणार?
मोठा नाही बोलणार.
नाही नाही बोलणार.
नाही बोलणार.
हॅलो बोले टीचरला फोन लावते, तुला खरंच सुट्टी दिली का विचारते. कारण की सकाळी उठल्या उठल्या मला आधी तो तेच बोलला की बघ मी सुट्टी दिलेली आहे म्हणून. तर म्हटलं तुला आता मी कटिंग करून आणते आणि सुट्टी तर दिली नाही हे मला ऑलरेडी माहिती होतं, पण म्हटलं कटिंग करून आणते आणि मग जरा याला विचारते. कारण की कसं आहे, एकदा माणसाने लक्ष जर दिलं ना, म्हणजे आपण मुलांकडे लक्ष नाही दिलं ना, मग मुलं एकदा खोटं बोललेत ना, दोनदा आपण इग्नोर केलं, तीनदा इग्नोर केलं तर मग खोटं बोलायला लागतात. हे तर आपल्याला माहितीच आहे. त्याच्यामुळे मुलांकडे पण थोडं लक्ष द्या. घरच्या आईवडिलांना माझं तेच म्हणणं आहे. माणसं काय, माणसं तर फक्त एवढं बोलून मोकळ्या होऊन जातात की आम्ही कामावर असतो, आम्ही काय घरी असतो का लक्ष द्यायला, आणि आम्ही काय घरीच बसायचं का लक्ष देतोय. सगळं म्हणजे आई बाई म्हणजे आपल्या आयांवरतीच सगळ्यांचं असं ढकलणं होऊन जातं एकदम नॉर्मली की बाबा तुमच्यामुळंच होतं म्हणून. तर ठीक आहे, पण त्याचे माझे म्हणजे मला आज त्याला विचारायचंच होतं, क्लिअर करूनच घ्यायचं होतं, म्हणजे नेक्स्ट टाईम तो परत खोटं बोलणार नाही म्हणून मी जरा आज त्याला स्ट्रिकमध्ये विचारलंच, म्हटलं बघूयात काय बोलतो. पण ठीक आहे, त्याने सॉरी बोलला, कारण की त्याला वाटतं भीतीने तरी सॉरी बोलला की बाबा मम्मी टीचरला कॉल लावेल आणि टीचरला विचारेल की सुट्टी आहे की नाही. मग मी बोललो सुट्टी आहे, तर मग टीचर बोलला नाही सुट्टी नाही आहे. तर मग टीचरकडनं पण एक मार खाण्यापेक्षा मम्मीला सांगून दिलेलं बरं आहे की मम्मा मी खोटं बोलतोय म्हणून. तर त्यांना हे माहिती नसतं की आपल्याला कसं माहिती की आज स्कूल आहे म्हणून, कारण की आपल्याला ऑलरेडी माहिती असतं. आपण स्कूलमध्ये जे ग्रुप वगैरे झाले असतात त्याच्यात ऑलरेडी ॲड असतो, आपल्याला ऑलरेडी सगळी माहिती तिथून मिळत असते की बाबा आज स्कूल कितीला आहे, किती वाजता जायचं आहे, यायचं किती वाजता आहे, काय काय करायचं, सगळ्या गोष्टी स्कूलमध्ये त्या आपल्याला तिथे कळत असतात. पण हे त्यांना माहिती नसतं की आपले अपडेट मम्मीला कशी समजते. तो मला नेहमी विचारतो, तुला कसं कळलं मी आज अभ्यास नाही केला, तुला कसं कळलं मला आज टीचर ओरडले. मी कधीतरी त्याला घ्यायला जाते स्कूलमध्ये, सहजासहज माझे मिस्टरच घ्यायला जातात, पण मी काल घ्यायला गेली होते कारण की ते गेलेत बाहेर म्हणून. तर टीचर मला सांगितलं की हा केसांचं नाटक करतो म्हणून. तर मग मी त्याचे आज नाटकच बघितलं. तर ठीक आहे, तो बोलला आहे सॉरी, बघू आता इथून पुढे काय बोलतो काय नाही, म्हणजे खोटं बोलतो की नाही बोलतो, पण ठीक आहे. तर बघूयात, आता सॉरी बोलला आहे, नेक्स्ट टाईम काय खोटं बोलतो काय माहीत नाही आता. पण लक्ष असू त्याचा मुलांकडे, माझंही असतं त्याच्याकडे लक्ष, पण आमच्या पप्पांकडे जास्त लाड असतो, म्हणजे त्याच्या पप्पांकडे त्याचा जास्त लाड असतो. सो हे त्यांच्याकडे चालून जातं, माझ्याकडे नाही चालत.
तर काळजी घ्या, मुलांकडे लक्ष द्या आणि स्वतःकडेही लक्ष द्या. Blog आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.